तर मित्रांनो, आज आपण जव्हारला आलो होतो जय विलास पॅलेस बघण्यासाठी, पण मुळात ते पॅलेस बघून तर काय मनाचं समाधान झालं नाही. पण रस्त्याने जातानाच आम्हाला एक लोकेशन दिसलं शिरपामाळ म्हणून. कदाचित तेच आमच्या आजच्या येण्याचा उद्देशही असू शकतो, कारण शिवाजी महाराजांचं नाव म्हटलं ना तर छाती आजही गर्वाने फुलून उठते आणि माहीत नाही महाराजांचं नाव घेतल्यावर ऊर्जा येते आणि असं एखादंही ठिकाण दिसलं ना महाराजांचं तर माणसाला जावं वाटतं. तर आज आपण अशाच एका ठिकाणी आलो होतो की शिरपामाळ हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. जेव्हा महाराज सुरतेवर स्वारी करण्यासाठी निघाले होते ना त्र्यंबकेश्वर मार्गे, तर ते जेव्हा जव्हारला येताना इथे एका शिरपामाळेला आले. तर इथले जे राजा होते पहिले जव्हारचे राजा विक्रमशाह, त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत केलेलं होतं आणि त्या स्वागत केल्यामुळे हे जे स्थळ पावन पवित्र मानले जाते, तर त्या स्थळाचे म्हणजे आजही ते स्थळ आहे ना, जव्हार जे नगर परिषद आहे ना, त्यांनी एक म्हणता येईल की ऐतिहासिक स्थळ म्हणून आज त्याचे संवर्धन केलेलं आहे. तर तुम्ही जव्हारला कधीही आले ना तर मी तुम्हाला पहिले सजेशन देईल की तुम्ही शिरपामाळला थांबा, शिवराय महाराजांचा थोडासा आशीर्वाद घ्या आणि मग बाकीच्या पुढचे काही जे टुरिस्ट अट्रॅक्शन आहेत ना ते बघायला तुम्ही सुरुवात करा. आता